Air इंडियाच्या विमानात शिवसेना खासदार रवींद्र गायकवाड यांचा वाद झाल्यानंतर आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख raj thackeray आणि एअर इंडियामधील वादाचं प्रकरण पुढे येत आहे. आपल्या सुरक्षा रक्षकांना हत्यारांसह विमान प्रवास करण्यास एअर इंडियाने मज्जाव केल्यानंतर राज यांनी प्रवास रद्द करून माघारी जाणे पसंत केले. या आठवड्याच्या सुरुवातीला झालेल्या ह्या घटनेची कुठेही वाच्यता झाली नाही. एअर इंडियाची उपकंपनी अलायन्स एअरमधून raj thackeray मुंबईहून Gwalior ला निघाले होते. त्यांच्यासोबत त्यांचे सुरक्षा रक्षक होते. पण एअर इंडियाने राज यांच्या सुरक्षा रक्षकांना शस्त्रे घेऊन प्रवास करण्यास मनाई केली. यामुळे raj thackeray नाराज तर झाले, पण त्यांनी कोणताही अधिक वाद न करता एअरपोर्टवरून घरी जाणे पसंत केले. या घटनेवर मनसेकडून कोणतीही प्रतिक्रिया उमटली नाही. ब्युरो ऑफ सिव्हिल एव्हिएशन सिक्युरिटीनुसार केवळ राष्ट्रपती, पंतप्रधान आणि एस पी जी सुरक्षा असणाऱ्या व्यक्तींनाच खासगी सुरक्षा रक्षकांसह देशांतर्गत उड्डाण प्रवास करण्याची परवानगी आहे. या खासगी सुरक्षा रक्षकांव्यतिरिक्त केवळ धोका असल्यास स्काय मार्शल्सना प्रवास करण्याची परवानगी आहे. या व्यतिरिक्त भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी, माजी गृहमंत्री शिवराज पाटील आणि उत्तर प्रदेशच्या माजी मुख्यमंत्री मायावती यांच्यासारख्या नेत्यांना या नियमातून अपवाद करण्यात आला आहे, कारण त्यांच्या जीवाला धोका आहे. P C M C news report.